मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की तारा आणि सावली गच्चीवर कपडे वाळत घालत असतात आणि कपडे वाळत घालत असताना सावली कपडे फटकते, तर ते कपडे फटकत असताना पाण्याचे काही थेंब चष्म्यावर उडतात. तर सावली चष्मा काढून पुसत असताना तारा मुद्दामून तिचा चष्मा पाडते. तर सावली विचारते, तारा मॅडम, माझा चष्मा तुम्हाला दिसत आहे का? तर तारा मुद्दाम नाही म्हणते, कारण तारा ही सावलीला नेहमी त्रास देत असते. सावलीने तारा आणि सोहमचे लग्न लावून दिलेले असून पण तारा तिला नेहमी त्रासच देते. मित्रांनो, नंतर सावली खाली वाकून तिचा चष्मा शोधत असते. तर चष्मा शोधत असताना तिचा समोर असलेला एअर कंडिशनर तिला दिसत नाही. तिचा एअर कंडिशनरमध्ये हात जाऊ शकतो इतकी सावली जवळ गेलेली असते, तरी पण तारा खाली निघून जाते. तर आता मित्रांनो, आपण पाहतो सारंग सावलीसोबत टाइम स्पेंड करण्यासाठी गच्चीवर जातो. तर तेवढ्यात त्याला सावली त्या दिशेने जात असताना दिसते. तेव्हा सारंग सावलीला वाचवणार. तेव्हा सारंग सावलीला विचारतो, तुझ्यासोबत गच्चीवर कोण आलं होतं का तू एकटीच आली होती? तेवढ्यात सावली सारंगला सांगेल, माझ्यासोबत तारा होती. तर नंतर मात्र सारंग ताराला जाब विचारणार, तू सावलीला सोडून खाली का आली? तर मित्रांनो, यावर तारा काय उत्तर देणार हे पाहणे फारच इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.